हॅलो गाईज, तर माझे आई बाबा आणि माझा भाऊ सार्थक आणि मी, आम्ही चौघंजणं चाललो आहोत बँगलोरला. आमच्या बँगलोरमधल्या घरी मी त्यांना घेऊन चालली आहे. तर तुम्ही बघू शकताय, माझ्या आईबाबांचा आणि सार्थकचा हा फर्स्ट फ्लाईट एक्सपिरियन्स आहे आणि ते खूप खुश होते. सार्थक तर एवढ्या लहान वयातच फ्लाईटमध्ये बसणार आहे, तर ते एवढे खुश होते. त्यांनी एअरपोर्टवरती पण खूप खूप मजा केली, कारण ते कधीच एअरपोर्टला आले नव्हते. ते first time एअरपोर्टला आले आहेत आणि ते फ्लाईटने ट्रॅव्हल करणार आहेत मुंबई टू बँगलोर. तर आता आम्ही बोर्डिंग करणार आहोत आणि तुम्ही बघताय, आम्ही चौघं पण आता plane मध्ये बसायला जाणार आहोत. माझे आई बाबां तर खूपच असे घाबरत घाबरत होते. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत नसेल, पण त्या टायमिंगला ते खूपच असे घाबरत होते की अरे बापरे, कसं होईल आपला हा first time flight experience. बघा, खूपच ते खुश आहेत.
त्यानंतर आम्ही त्यांना स्नो सिटीमध्ये घेऊन गेलो. बँगलोरमध्ये स्नो सिटी खूप फेमस आहे. आम्ही तिथे गेलो होतो, तर माझे बाबा तर खूपच खुश होते. ते बघा कसे डान्स करतायत आणि आम्हीसुद्धा एवढं एन्जॉय केलं स्नो सिटीमध्ये. आमचं तर सेकंड टाईम होतं स्नो सिटीमध्ये. first time आम्ही स्नो सिटीमध्ये गेलेलो, त्याचा पण मी ब्लॉग टाकला आहे, तुम्ही बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची तुम्हाला लिंक टाकलेली असेल. आणि त्यानंतर माझी मम्मी तर first time अशा स्लाईडवर बसली असेल, because ती खूप घाबरते स्लाईडवर बसायला. आणि माझे बाबा बोलत होते, अगं बस, अगं बस. आम्ही सगळे खालूच बोलतोय की बस बस, पण मम्मीची काही हिंमत होत नव्हती. पण खूप डेअरिंग करून ती कशी तरी गेली बसायला. आणि तुम्ही बघताय <laughs> आणि खूप घाबरलेली. <laughs> बघा, आम्ही पाचही जण गेलो होतो स्नो सिटीमध्ये. आम्ही खूप एन्जॉय केलं. माझं तर सेकंड टाईम होता, पण असं वाटलंच नाही अरे कशाला जायचं परत परत, कारण खूप मजा येते. फक्त 45 मिनिट्ससाठीच टाईम असतो, पण त्या 45 मिनिट्समध्ये एवढी मजा येते आणि कुठे कुठे जाऊ, कुठल्या कुठे स्लाइड्स करू की डान्स करू की काय करू. आम्ही तर सार्थकला उचललं होतं आणि एवढा तो वजन होता. त्यानंतर कल्पेशने पण एवढ्या वजन सार्थकला उचललं, बाप रे.
बघा, आम्ही सगळ्यांनी खूपच मज्जा केली. त्यानंतर लास्ट 15 मिनिटचा जो टाईम असतो तेव्हा DJ असतं आणि तेव्हा बघा आमचे बाबा तर भरपूरच एन्जॉय करत होते. भरपूर त्यांनी डान्स केला, एकटेच ते डान्स करत होते. बघा, त्यांनी पण मग सार्थकला उचललं आणि ते सार्थकला घेऊन डान्स करतायत. मग कल्पेशने पण मला उचललं. आणि त्यानंतर आम्ही गेलो इस्कॉन टेम्पलमध्ये. इस्कॉन टेम्पलमध्ये जाण्याचा बेस्ट टाईम आहे तो संध्याकाळी. त्यानंतर नेक्स्ट डे आम्ही गेलो विश्वेश्वरय्या म्युझियममध्ये. तेही इथेच बँगलोरमध्येच आहे आणि खूपच मोठं आणि खूप असं म्हणजे तुमचा अख्खा वन डे जाऊ शकतो एवढा मोठा आणि एवढा मस्त हा म्युझियम आहे. गेम्स पण आहेत. हे बघा, आम्ही तिथे अशा आमच्या रील्स बनवत होतो. आणि बाकी अजून पण माझ्याकडे भरपूर व्हिडिओ होत्या, पण त्या माझ्या मोबाईलमधून काय माहीत कसं काय त्या डिलीट झाल्या. जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्याच मला आता तुम्हाला दाखवू शकता येत आहेत. तुम्ही भरपूर फोटोशूट्स, व्हिडिओ वगैरे ह्या म्युझियममध्ये भरपूर काढू शकता. खूपच सुंदर आहे हे म्युझियम त्यासाठीच. आणि त्यानंतर थोडं आम्ही बाहेर आल्यावर माझे आई बाबा एक छोटासा मोमेंट एन्जॉय करतानाची ही एक लास्ट व्हिडिओ आहे. Thank you for watching this vlog. Thank you.